मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आता खात खात पाणी भरते बघा. समोर अंडे ठेवले, ते खाऊन घेते पटापटा. तर तुम्ही म्हणत असाल व्हिडिओ आले नाही ते, कारण की एक दिवस मोबाईलला चार्जिंगच नव्हती म्हणून व्हिडिओ पाठवले नव्हते. तर व्हिडिओ पाठवून देते आता. तर चला खाऊया आपण. या सर्वांनी जेवायला बघा, पुरी बी आले ती. गरम गरम भात बनवला आहे, भात फ्राय केला आहे गरम गरम. तर बघा व्हिडिओ बी बनवू वाटाना, कारण की मला मेहंदीच नाही आवडली. काळं लय चेहरा काळं आहे ना, त्यामुळं मला नाही आवडत काळा कलर. म्हणजे सवय लागलेली ना ब्राऊन कलरची, काळा लावला आहे ना तर काहीच तरी वाटायला लागलं आहे मला. मी आता आयडिया करते, जाते बाहेर आणि मेहंदी घेऊन येते. थोडीशी आपली या साईडनं अशी लावते मस्तपैकी. जर नाही आवडत ती कशाला का लावायचं आहे? वाटलं चांगलं दिसेल म्हणून लावलं तर आवडणंच, बिलकुलच आवडना मला. व्हिडिओ बनवू वाटाणा, कसलं शूट बी करू वाटाणा, काहीतरी दिसतंय. तुझ्याकडे चेहरा चांगला दिसतो पण मला नाही आवडलं ना. चल जाते बाहेर, ज्वारी बी घेऊन येते, मेहंदी बी घेऊन येते, मस्तपैकी लावते. धुवून टाकेल मी केस. तर का दुकानात जाऊन हा कलर आणला. उद्या म्हाताऱ्या बायकांना दिसायला काळं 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 केलं आहे तर चेहरा बी व्यवस्थित दिसाना. ब्राऊन कलर लावला आहे आता केसांना. तर बघू आता थोड्या वेळाने, आता 3 वाजता लावला आहे, आता धुईल थोड्या वेळाने. तर झाडू बिडू जरा मारून घेतलं, भांडी मांडले सगळं का फ्रेश केलं घर, कारण की ना तब्येत बरी नव्हती ना, तर काय करत नव्हती नीटनेटकं. तर आता इथलं झाडू मारून घेते. सकाळचं ना उशिरा उठते ना, झोपत ना. सकाळी मला 5लाच उठून बसवते पुरी, 5:30 6ला. हे दे ते दे करण्यातच. त्यामुळं मग आज थोडा वेळ झोपते, ती झोप लागते, मग 10ला उठते. 10ला तर आता उठायला लागले, नाही तर लवकरच उठायचं होतं. दम लागला, काम केलं थोडीशी. हो ग, हा या खाली या. तर चला उरकते, झाडू मारून घेते. तर ती गेली क्लासला, ही झोपलेली जरा. सकाळच्या उठतात लवकर, आराम बी पाहिजे त्यांना. चला उरकूया. आता मेहंदी वाळली, डोकं धुवून घेते.
बदलत असेल परंतु त्याच्यापासून उत्पन्न होणारे जे दोष आहेत ते मात्र बदलत नाही.
तर गरम पाणी केलं आहे, जाते डोकं धुते पटकेने.
विचार केला नाही एकमेकाला आपल्याला हानी पोहोचवणे किंवा त्याचं अहित.
तर बघा ना, थोडासा ब्राऊन कलर लावला आहे, छान वाटतं आहे ना आता. ते बघा म्हाताऱ्या बायकांना दिसायला लागलेलं काळा काळा. तर आता मला हा कलर आवडला आहे थोडासा. पुढल्या टायमाला गलतीनं पण असा लावणार नाही, पण असा बी चांगला दिसतोय ना. थोडा चढला आहे, लय नाही, लय उशीर नको, लय गार होतो. एक तर काल बी लावलेलं, आज बी मग गार लागायला लागलेलं, म्हणून मग लगेच धुतलं डोकं. मग आता छान दिसतोय ना कलर इकडे. मुझे आशिक तूने बनाया वल्ला, दिल है मेरा तेरे सीने में, दिल है मेरा तेरे. या सर्वांनी चाय प्यायला. तर तिने चाय बनवलाय मस्त अद्रकचा, कारण की डोकं धुतलं आहे बघा, मेहंदी लावलेली, कलर बरोबर चढला आहे ना बघा. आता वाईज बरं वाटतंय मला. ते लईच टोप घातलं का दिसत होता, त्यामुळे मी ब्राऊन कलर परत लावला त्याच्यावरती. तर आता 2 दिवसात उतरेल तसं बी. केस मी लई धुती, त्याने उतरून जातो, मग लगेच लहान होतो कलर परत. माझा आवडता कलर आहे तो. तर बघा, हिनं बिस्किट आणली, ती शेव आणले, चिवडा काढायचा ना खायला. दिवाळीचा चिवडा अजून आहे आमचा. आमच्या घरात कोण खातं, फक्त हेच खाते ती चिवडा. माझ्या पोरींना काय लय आवडत नाही चिवडा खायला, आहे ना?
पोह्याचा आवडता.
कुणाचा?
पोह्याचा.
आणि तो काय तुझ्या बापाने ठेवलाय तो?
पोहे.
आहे ना?
तो भेळाचा आहे.
अरे, भेळाचा बी आहे, पोह्याचा बी आहे, सगळ्याचाच आहे.
पोह्याचा थोडा चेंज आहे.
अगं आहे ना, झोपलीस काय?
थोडा खेळ.
तर बघा, आता चाय पिऊन झाला. आता जाऊन येते, भाजीला घेऊन येते, म्हणजे लवकर. आज झुंबा क्लास पण आहे, जेवण बनवून जाते म्हणजे. आता सर्दी खरंच पकडले, कारण की ही मेहंदी लावलेली ना थंड होती. कालची मेहंदी लावली ना ती गरम होती, डोक्याची खुजली होत होती. तर चला उरकूया आपलं. जाऊन आणा भाजीला आणली मेथीची भाजी, किती स्वस्त होती आज, किती 10 रुपयाला. आणि शेवग्याची शेंग आणली, किती झालं शेवग्याची शेंग नव्हती आणलेली. तर आले तर फटाफटा जेवण बनवते, म्हणजे जाईल लवकर. तर या सर्वांनी जेवायला बघा. तर बघा, शेवग्याची शेंग बनवली आहे, मेथीची भाजी, थापुळे, परत गोड चपाती बी केली आहे. खायला पाहिजे चांगलं, म्हणजे व्यवस्थित. तर या सर्वांनी जेवायला. तर बघा, आता झालं जेवण, आता झोपायची तयारी आहे. स्वतः सर्वांना गुड नाईट.